Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
Nagpur जिल्ह्यातील केळवद गावामध्ये हरिनामाच्या गजरामध्ये नवरदेवाची लग्नाची वरात निघाली. यामध्ये अनेक महिला सहभागी झाल्या होत्या. यावेळी अनेक कीर्तनकार आणि भजनी मंडळी हरिनामाचा गजर करत सहभागी झाले होते.
आपलं नाव काय आहे आणि आज जे लग्न आहे केळवदमध्ये हे तुम्ही कसं सुचलं का बा हे वारकरी संप्रदायाचे भजन मंडळ करायचं बाबा म्हणून कसं सुचलं आपलं तुम्हाला?
हे म्हणजे मी वारीला जात असतो, त्याच्यामुळं मला असं वाटलं का आपल्या मुलाचं लग्न वारकरी संप्रदायातून व्हावं. आपली भारतीय संस्कृती लोप पावत आहे, त्याच्यामुळे मी हे लग्न वारकरी संप्रदायाच्या याच्यातून घेतलेलं आहे.
अनेक लोक डीजे सांगतात आणि मातंग समाजचे हे ढोल भाषे बांधतात, पण तुमचं असं कसं योजना असेल बाकीनी आणि
त्याच्यामध्ये लोक जास्त दारू पितात म्हणून मी हे वारकरी पंथातून हे केलं आहे.
तुमच्या मुलाला कसं हे आनंदात वाटलं का हे बाकीनी?
माझ्या मुलाला आवडलंय.
महाराजजी, आपलं नाव सांगा.
मी राहुल श्रीखंडे, श्री संत भारती महाराज हरिपाठ मंडळ मसे पठार.
हे कितवं लग्न आहे तुमचं की ह्या लग्नामध्ये सगळं वारकरी म्हणजे भजन मंडळ वगैरे सांगितले आहे? तर
हे जवळपास सहावं ते सातवं लग्न आहे आणि हा कन्सेप्ट जवळपास चांगलाच आहे, कारण की आपण आपली संस्कृती छान अशी जोपासणार आहे, जोपासून राहिलो आहे. बँडवर किंवा डीजेवर नाचण्यापेक्षा पांडुरंगाच्या किंवा परमात्म्याच्या नामस्मरणात नाचणं हे अतिउत्तम आहे आणि ही संस्कृती आपण आपली जपून राहतो.
कसं वाटतंय म्हणजे या लग्नात तर भरपूरसे असे <clears throat> वाराती लोक वाटते आहे की खूप आनंदात आहे बाकीने आणि कोणीच नशावाले करून नाही आहे, तर कसं वाटते तुमच्या मनात बाकीने?
जेव्हा डीजेमध्ये किंवा बँडमध्ये नाचतात तेव्हा दारू पिऊन किंवा नशेत नाचतात, पण याच ठिकाणी कोणीही नशा करून नाचू शकत नाही, कारण की हा सांप्रदायिक आहे, हा आपला संप्रदाय आहे, हे आपली संस्कृती आहे आणि ही शेवटपर्यंत टिकून राहणार आहे.
सर, आपलं नाव सांगा, तुम्ही ह्या कार्यक्रम घेतला, कसं वाटलं तुमच्या मनात?
माझं नाव विलास लाटे. खूप छान वाटलं, फार छान वाटलं, फार आनंद येत आहे.